मिरजेत आगामी महापालिका निवडणुकीचा प्रचार सुरू होण्याआधीच वातावरण चांगलेच तापले असून प्रभाग क्रमांक तीनमध्ये राजकीय तणाव उफाळून आला आहे. प्रभाग तीनमधील भाजपच्या उमेदवार सुनीता वनमाने यांच्या घरावर मध्यरात्री हल्ला करून गाड्यांची तोडफोड करण्यात आल्याची गंभीर घटना घडली आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या या प्रभागात भाजपच्या सुनीता वनमाने आणि शिंदे सेनेचे उमेदवार सागर व्हणखंडे यांच्यात थेट लढत होत आहे. निवडणूक अर्ज मागे घ्यावा यासाठी शिंदेसेना समर्थकांनी धमकावून हल्ला केल्याची तक्रार व्हनमाने कुटुंबियांनी पोलिसांकडे दाखल केली आहे. चार दिवसांपूर्वीही या भागात दोन्ही गटांतील समर्थकांमध्ये वाद होऊन कोयत्याने हल्ला करण्यात आला होता. मात्र त्यावेळी पोलीस तक्रार न करता प्रकरण मिटवण्यात आले होते. त्यानंतर गुरुवारी मध्यरात्री साडेबारा वाजता अतुल वायदंडे, निलेश गडदे, शुभम चंदनशिवे आणि त्यांच्या दहा ते पंधरा साथीदारांनी व्हनमाने यांच्या घरावर हल्ला चढवला. या हल्ल्यात घरासमोर उभी असलेल्या चारचाकी वाहनाच्या काचा कोयत्याने फोडण्यात आल्या, तर दुचाकींचीही मोठ्या प्रमाणावर मोडतोड करण्यात आली. यावेळी व्हनमाने समर्थक जमा झाल्याने हल्लेखोर अंधाराचा फायदा घेत दुचाकीवरून पळून गेले. निलेश गडदे आणि अतुल वायदंडे हे खून प्रकरणातील आरोपी असून त्यांनी अर्ज मागे घ्या, अन्यथा गंभीर परिणाम होतील अशी धमकी दिल्याचा आरोप सुनीता व्हनमाने यांचे पुत्र संदीप व्हनमाने यांनी केला आहे. घटनेचे सीसीटीव्ही चित्रीकरण उपलब्ध असून पोलीस घटनास्थळी तब्बल तासभर उशिरा पोहोचल्याचा आरोपही करण्यात आला आहे. या घटनेमुळे इस्रायल नगर परिसरात एकच खळबळ उडाली असून पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस करीत आहे.
वनमाने, माझी आई वार्ड क्रमांक तीनमधून एस सीमधून सुनीता वनमाने म्हणून आता वार्डामध्ये उमेदवार आहेत बी जे पीकडून. तर अ, रात्रीच्या दरम्यान अ, बाराच्या दरम्यान अ, गुंड प्रवृत्तीचे मर्डरमधले अ, कुपवाडचे व खंडेराजुरीमधले अ, निलेश गडदे, अतुल वायदंडे, शुभम चंदन शिवे ही लोकं रात्री येऊन मला अर्ज उद्याच्या उद्या मागं घ्यायचं अशी मला धमकी देऊन रिव्हॉल्वर दाखवून व कोयता कोयत्याचा धाक दाखवून माझ्या मागे लागलेले. मागे लागून मला म्हटले की उद्याच्या उद्या काय पण करायचं, उद्या तू अर्ज मागे घ्यायचं. असं म्हणजे ह्याचा अर्थ काय? म्हणजे समोरच्याच्या पॅनलची काय अ, उमेदवारांची काय वाळू पायातली वाळू सरकलेली आहे का? दहा ते पंधरा मुलं आले, हातामध्ये कोयता होते, निलेश गडदेच्या हातामध्ये रिव्हॉल्वर होती. अशी माझ्या सगळीजण मागं लागले. मागं लागून अ, इथे एक फोर व्हीलर आहे शेजारची, त्यांच्या गाडीचं नुकसान केलं, टू व्हीलर त्यांनी सगळे पाडले. माझ्या मागं कोयता घेऊन लागले, आमच्या घरामध्ये कोयता मारले, दरवाजावरती कोयता मारले. असं करून पूर्णपणे शिव्या then देऊन उद्याच उद्या काय पण करायचं, अर्ज मागे घ्यायचं, वनखंडे सराच्या विरोधात तू थांबायचं नाही असं म्हणून मला धमकी देऊन त्यांनी फरार झाले तिथून. रात्री पोलिसांना कॉल केला, पोलीस पोलिसांना कॉल केल्यावरून पोलीस अर्ध्या तासाने आले, ते पण ते सगळी मुलं तिथून गेल्यावरनं पोलीस पण लेट आले. म्हणजे ह्याचा अर्थ आम्ही काय समजायचा? आमच्या जीवाला धोका आहे, आम्हाला पोलिसांची संरक्षण आम्हाला पाहिजे.